नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. व्हॅलेंटाईन्स डे निमित्त आज आपण बनवणार आहोत दिलगुल्ले. दिलगुल्ले म्हणजेच गुलाबी रंगाचे हार्ट शेपचे रसगुल्ले. त्यासाठी इथे मी फुल फॅटवालं 1 लिटर दूध कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण दुधाला एक उकळ काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं दूध उकळतंय तोपर्यंत आपल्याला एक पाक तयार करायचा आहे. रसगुल्ल्यासाठी आपल्याला 2 प्रकारचे पाक तयार करायचे असतात. एक म्हणजे ज्यामध्ये आपण रसगुल्ले मुरवण्यासाठी ठेवतो तो, आणि एक म्हणजे ज्यामध्ये आपण रसगुल्ले शिजवून घेतो तो. तर सर्वात अगोदर आपण जे रसगुल्ले बुडवून ठेवणार आहोत मुरवण्यासाठी तो वाला पाक तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप इतकी साखर घेतलेली आहे. आता आपण ही एका कढईमध्ये काढून घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 कप इतकी साखर काढून घ्यायची आहे आणि यामध्येच आपल्याला 2 कप पाणी काढायचं आहे. आणि आणखीन आपल्याला 1/3 कप म्हणजे 0.75 कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपण सर्वात अगोदर गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. साखर आपल्याला फक्त मेल्ट करायची आहे आणि एक उकळ काढून घ्यायचा आहे. इथे साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता आपण एक उकळ आणूया. साखर इथे पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि उकळ यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपल्याला एक थेंब रेड फूड कलर काढून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया. इथे छान उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे दुधाला छान उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि 2 मिनिटांसाठी दूध आपल्याला शांत करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये विनेगर टाकून दूध फाडून घेणार आहोत. तर दूध फाडताना जेव्हा आपण दुधामध्ये विनेगर लगेचच ऍड करतो तेव्हा दूध फाटताना एकदम दुधाला शॉक बसतो आणि त्यामुळे आपला जो छेना आहे तो हार्ड बनतो आणि त्यामुळे आपण जे रसगुल्ले तयार करतो ना ते सुद्धा हार्ड बनतात. त्यासाठी इथे आपण दुधाला 2 मिनिटांसाठी ब्रेक देणार आहोत आणि त्यानंतर याचा छेना तयार करून घेणार आहोत. इथे मी 2 टेबलस्पून इतकं विनेगर घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे थोडं थोडं करून दुधामध्ये घालून घ्यायचं आहे.
थोडंसं घालून घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आणखीन थोडंसं घालून घेऊया. असंच करत आपण हे दूध फाडून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. असंच आपण थोडंसं हलवून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे दूध आपलं पूर्णपणे फाटायला सुरुवात झालेली आहे. असंच आपण थोडंसं हे हलवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपलं दूध पूर्णपणे फाटलेलं आहे. आता आपण हे एका कपड्यावरती काढून घेऊया. खाली एक भांड ठेवलेलं आहे आणि त्यावरती एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. त्यावरती आपण एक सुती कपडा काढून घेणार आहोत आणि आपण जे दूध फाडून घेतलेलं आहे ते सर्व यावरती काढून घेणार आहोत. सर्व फाडून घेतलेलं दूध इथे आपण कपड्यावर काढून घेतलेलं आहे. दूध फाडताना इथे आपण विनेगरचा वापर केलेला आहे, त्यामुळे यामध्ये जो काही आंबटपणा असतो, विनेगरचा जो वास असतो, तो फ्लेवर असतो, तो काढण्यासाठी इथे आपल्याला पाण्याने छान हा छेना जो आहे तो धुवून घ्यायचा आहे. पाण्याने इथे आपण छेना चांगला धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला याचा गोळा असा तयार करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने दाबून जे जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे पिळून नाही घ्यायचं, थोडासा ओलसरपणा आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा आहे, नाहीतर आपले जे रसगुल्ले आपण बनवणार आहोत ते सॉफ्ट नाही बनणार. हे बघा, आपण यामधलं बऱ्यापैकी पाणी काढून घेतलेलं आहे. छेना इथे आपण बांधून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला एक वजन ठेवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी असंच ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला रसगुल्ले शिजवण्यासाठी जो पाक तयार करायचा आहे तो तयार करून घेऊया. 5 मिनिटांसाठी इथे आपण छेना बाजूला ठेवून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण रसगुल्ले शिजवण्यासाठी जो पाक आहे तो तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण 2 कप इतकी साखर काढून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 5 कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपण पाणी काढून घेणार आहोत. 1 कप, 2, तिसरा कप.
हे बघा, बारीक गॅसवरतीच आता आपण साखर पूर्णपणे मेल्ट करून घेणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत. इथे आपण छेना उघडून घेतलेला आहे. हे बघा, मस्तपैकी मऊसूद झालेला आहे. आता आपल्याला हा छान मळून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये हे जे दाणे दिसतात ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हाताने आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने चांगलं मऊसूद होईपर्यंत आपण हे मळून घेणार आहोत. इथे आपण छेना छान मळून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 टीस्पून इतका मैदा काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. मैदा टाकून इथे आपण छेना चांगला मळून घेतलेला आहे. इथे मी अगदी 1 ड्रॉप इतका रेड फूड कलर घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चांगला मळून घ्यायचा आहे. थोडंसं मळून घेऊया. फूड कलर इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हार्ट शेपचे रसगुल्ले तयार करून घेणार आहोत. थोडंसं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे, थोडंसं हातावरती मळून घेऊया. थोडंसं चपटं करून घेतलेलं आहे. इथे मी हार्ट शेपचा मोल्ड घेतलेला आहे. या पद्धतीने आपण प्रेस करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी इथे आपला हार्ट शेपचा rasgulla बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व रसगुल्ले बनून तयार झालेले आहेत. आपण जो पाक तयार करण्यासाठी ठेवून घेतला होता त्याला बघू शकता आता इथे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एक चांगला बॉईल आल्यानंतर आपण यामध्ये रसगुल्ले काढून घेणार आहोत. पाकाला इथे उकळ आलेला आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला एक एक करून रसगुल्ले यामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
याच पद्धतीने आपण सर्व रसगुल्ले पाकामध्ये सोडून घेऊया. इथे आपण सर्व रसगुल्ले पाकामध्ये टाकून घेतलेले आहेत. 2 ते 3 मिनिटांसाठी फुल गॅसवरती आपण हे असंच उकळवून घेणार आहोत. यावरती अजिबात झाकण ठेवायचं नाही आणि हलवायचं सुद्धा नाही. 2 मिनिट झालेले आहेत. रसगुल्ले आपण झाकण न ठेवता तसेच शिजवलेले आहेत. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं झाकण आपण असं उसू ठेवून घेणार आहोत, म्हणजे या बाजूने थोडीशी हवा निघून जाईल आणि तो पाक आहे तो बाहेर पडणार नाही. याच पद्धतीने आता आपल्याला झाकून 10 ते 12 मिनिटांसाठी रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. वाव, तुम्ही बघू शकता इथे आपल्या रसगुल्ल्याची साईज किती वाढलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि 5 मिनिटांसाठी हे असंच ठेवून घेणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे रसगुल्ले यामधून काढून घ्यायचे आहेत. पाक आपल्याला याचा निथळवून घ्यायचा आहे आणि ह्या पाकामध्ये ऍड करायचे आहेत. इथे आपण सर्व रसगुल्ले ह्या पाकामध्ये काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित आतपर्यंत असे बुडवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे झाकून अर्ध्या तासासाठी असेच बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. अर्धा तास झालेला आहे. आपले दिलगुल्ले बघू शकता किती मस्तपैकी सेट झालेले आहेत आणि हा जो पाक आहे तो सुद्धा किती पिलेला आहे. हे बघा, असं हाताने प्रेस करून घेतलेला आहे. किती पाक निघतोय, पूर्ण चपटा झालेला आहे. आता पुन्हा आपण या पाकामध्ये डीप करूया. हे बघा, फुगून परत पाक असा आतपर्यंत शोषून घेतलेला आहे. एकदम मस्त असे आपले दिलगुल्ले इथे बनून तयार झालेले आहेत. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले मऊसूद व रसरशीत दिलगुल्ले बनून तयार झालेले आहेत. बघूनच अगदी कोणीही प्रेमात पडेल असे हे दिसत आहेत. तर यंदाच्या व्हॅलेंटाईन्स डेला तुम्ही देखील तुमच्या आवडत्या व्यक्तीसाठी हे दिलगुल्ले नक्की बनवा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipeसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.